नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत मालवणी चिकन रस्सा. मालवणी चिकन मसाला हा महाराष्ट्राच्या कोकण भागातील एक लोकप्रिय आणि चविष्ट असा पदार्थ आहे. मालवणी मसाल्याचा वापर करून बनवल्यामुळे याला एक खास तिखट आणि सुगंधी अशी चव येते. इथे दाखविल्याप्रमाणे जर मालवणी चिकन मसाला तुम्ही बनवला तर तो अगदी परफेक्ट असा मालवणी स्टाईल होणारच. म्हणूनच रेसिपी अगदी साधी सोपी इथे मी तुम्हाला शेअर करत आहे, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता मालवणी चिकन मसाला बनवायला सुरुवात करूया. मालवणी चिकन मसाला बनवण्यासाठी प्रथम आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आहे. कढई गरम झाल्यावर त्यामध्ये अर्धा किलो आपण कांदे घालूया. इथे मी अर्धा किलो कांदे घेतले आहे. त्याबरोबरच 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलेही मी त्याबरोबर भाजून घेणार आहे. आता प्रथम आपण कांदा अगदी 1 मिनिटभर व्यवस्थित परतून घेतल्यावर त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालूया. तेलाचे प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. साधारणतः 3 ते 4 मिनिटांनंतर आपण पाहू शकता कांदा अगदी बदामीसर झाला आहे. इतपत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यात आपण अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घालूया. इथे मी सुके खोबरे वापरत आहे, तुम्ही ओल्या खोबऱ्याचाही वापर करू शकता. आता साधारणतः 2 ते 3 मिनिटे आपण हे कांदा खोबऱ्याचे वाटण व्यवस्थित भाजून घेऊया. साधारणतः 2 ते 3 मिनिटांनंतर कांदा खोबरे अगदी व्यवस्थित लालसर झाल्यावर लगेचच 2 जाडसर चिरलेले टोमॅटो घालूया आणि अगदी टोमॅटोचा कच्चेपणा जाईस्तोवर व्यवस्थित भाजून घेऊया. हे करत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि वाटण सतत ढवळत राहायचे आहे, म्हणजे ते एकसारखे भाजले जाते. साधारणतः 3 ते 4 मिनिटांनंतर आपण पाहू शकता वाटण पूर्णपणे तयार झाले आहे. आता लगेचच गॅस बंद करूया आणि हे ग्रेव्हीचे वाटण पूर्णपणे थंड करून घेऊया. थंड झाल्यावर त्याची आपण अगदी बारीकसर मिक्सरमधून पेस्ट तयार करून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी अर्धा किलो चिकन अगदी व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून घेतले आहे आणि त्याला हळद आणि मीठ आणि हिरवी पेस्ट व्यवस्थितपणे लावून घेतली आहे. साधारणतः अर्धा तास हे मी चिकन व्यवस्थितपणे मॅरिनेट करून घेतले आहे. चिकन मॅरिनेट करून घेतल्यावर इथे मी एका पातेल्यात अर्धा लिटर पाणी अगदी व्यवस्थितपणे गरम करत ठेवले आहे. आता गॅसवर मी एक पातेले ठेवले आहे, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालूया. तेलाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल अगदी अशा प्रकारे पॅनभर व्यवस्थित पसरून घेऊया. त्यानंतर खडे मसाले घालूया. त्यामध्ये 2 तमालपत्रे, 2 हिरव्या मिरच्या आणि दालचिनीचे 2 तुकडे घालूया. खडे मसाल्याचे प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. आता मसाले व्यवस्थित परतून घेतल्यावर लगेचच त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालूया. इथे मी मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. आता कांदा फक्त ट्रान्सपरंट होईस्तोवर व्यवस्थित तेलात परतून घेऊया. साधारणतः 2 ते 3 मिनिटे कांदा अगदी व्यवस्थित ट्रान्सपरंट करून घेतल्यावर लगेचच त्यामध्ये आपण पावडर मसाले ॲड करूया. आता त्यात आपण घरगुती मालवणी मसाला साधारणतः 2 चमचे घालूया. त्यानंतर पाव चमचा हळद आणि 1 चमचा गरम मसाला घालूया. मालवणी मसाला आणि गरम मसाल्याच्या व्हिडिओची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आता हे पावडर मसाले करपू नये म्हणून त्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालूया आणि मसाले अगदी तेलात साधारणतः 1 ते 2 मिनिटे त्याचा कच्चेपणा जाईस्तोवर व्यवस्थित परतून घेऊया. साधारणतः 2 मिनिटांनंतर आपण पाहू शकता मसाले अगदी व्यवस्थित तेलात परतले गेले आहेत. आता ह्या स्टेजमध्ये त्यात आपण चवीनुसार मीठ घालूया. इथे मी चिकन मॅरिनेट करताना मिठाचा वापर केला आहे, त्यामुळे इथे आपण ग्रेव्हीपुरतेच मीठ वापरणार आहोत. आता मीठ घातल्यावर पुन्हा सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आपण पाहू शकता सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव झाले आहेत. आता त्यात आपण मॅरिनेट केलेले चिकन घालूया आणि चिकन अगदी मसाल्यात कोट होईस्तोवर साधारणतः 3 ते 4 मिनिटे व्यवस्थित एकजीव करून घेऊया. अशा प्रकारे मसाले अगदी चिकनला कोट होईस्तोवर साधारणतः गॅसची फ्लेम मीडियम ठेवून ढवळत राहायचे आहे, म्हणजे चिकन तळाशी लागणार नाही आणि करपणार नाही. 3 ते 4 मिनिटांनंतर आपण पाहू शकता चिकनला सर्व मसाले अगदी व्यवस्थितपणे कोट झाले आहे. आता ह्या स्टेजमध्ये त्यात आपण जे गरम पाणी करायला ठेवले होते ते आता आपण त्यामध्ये घालूया आणि अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. त्यानंतर चिकन शिजण्यासाठी आपण भांड्यावर झाकण ठेवूया आणि साधारणतः 15 ते 20 मिनिटे चिकन व्यवस्थित शिजवून घेऊया. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात मी वाटण काढून घेतले आहे. आता त्यात आपण आवश्यकतेनुसार पाणी घालूया आणि मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून अगदी बारीकसर असे वाटण वाटून घेऊया. आपण पाहू शकता अशा प्रकारे अगदी बारीकसर असे वाटण वाटून घ्यायचे आहे. आता लगेचच ते आपण एका भांड्यात काढून घेऊया. अशा प्रकारे चिकनसाठीचे ग्रेव्हीचे वाटण पूर्णपणे तयार झाले आहे. ते आता आपण बाजूला ठेवूया. त्यानंतर भांड्यावरील झाकण काढून चिकनला एक उकळी आल्यावर लगेचच त्यामध्ये जे आपण ग्रेव्हीचे वाटण तयार करून घेतले आहे ते आवश्यकतेनुसार घालूया. इथे मी 4 ते 5 चमचे ग्रेव्हीचे वाटण घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जेवढी ग्रेव्ही घट्टसर किंवा पातळसर हवी आहे त्याप्रमाणे इथे वाटणाचा वापर करायचा आहे. आता वाटण चिकनमध्ये घातल्यावर लगेचच चमच्याने अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. त्यानंतर पुन्हा भांड्यावर झाकण ठेवून साधारणतः 15 मिनिटे अगदी चिकन व्यवस्थित मऊसर होईस्तोवर शिजवून घेऊया. हे करत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि चिकन व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. साधारणतः 15 मिनिटांनंतर भांड्यावरील झाकण काढून पाहूया. पाहू शकता चिकन पूर्णपणे शिजले आहे. आता लगेचच गॅस बंद करूया आणि गरमागरम चिकन रस्सा सर्व करूया. अशा प्रकारे तयार झाले मालवणी चिकन रस्सा. हे चिकन तुम्ही वड्याबरोबर, भाकरीबरोबर, घावण्याबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. फारच चविष्ट लागते. तुम्ही अशाच प्रकारे मालवणी चिकन रस्सा किंवा मसाला बनवून पहा आणि त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे, आणि लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या आणि सुटसुटीत अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.